सगळं मग अपेक्षित जे आपले तेही सांगतील कुसले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पाने. आज या कृपे सेवा माझ्यासारख्या पामराकडे आलेले आहे. यथामती सद्गुरू सच्चिदानंद श्रीपादबाबा रामदासबाबा नारायणबाबा मानेबाबा जसं बोलवतील त्याप्रमाणे फक्त बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. सेवेसाठी घेतलेली ओवी आहे ते ज्ञान पैगा बरवे. आज सहा दिवस आपण त्या ज्ञानाचंच वर्णन ऐकतोय. गुरुवर्य ब्रह्ममूर्ती संत हरिभक्त परायण मेटकरी बाबा यांच्याकडून ते ज्ञान, अनेक प्रकारचे ज्ञान आहेत, पण ज्ञान कसे, ही बाकीची ज्ञान आहे ती सगळी पोट भरण्यासाठी आहे. पण माऊली जे सांगते ते कोणतं ते ज्ञान की ज्या ज्ञानाच्या योगाने आपण कोण आहोत या स्वस्वरूपाची ओळख होते, त्या ज्ञानाची या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. ते ज्ञान पैगा बरवे जरी मनी अथी अनावे. अशा प्रकारचे हे जे ज्ञान आहे हे जर प्राप्त जर करून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगरवता करावे दास्यत्व सकळ. तनाने मनाने धनाने सर्वस्वाने जोपर्यंत आपण अर्पण करण होत नाही तोपर्यंत ते ज्ञान आपल्याला प्राप्त होणार नाही. तनु मनु जीवे चरणाशी लागावे आणि मग अगरवता करावे दास्यत्व सकळ. मग अपेक्षित जे आपले तेही सांगतील कुसले. कोणाला तरी विचारावं लागेल, अरे कुसता सांगेन हित गुज मात बैसोनी एकांत सुख गोष्टी, तुका म्हणे अशी न लावी उशीर, पण माझे अभ्यंतर जाणून या. जशा प्रकारचा अंतःकरणातला भाव निर्माण होईल आणि त्याप्रमाणे देव तयार होईल, त्याप्रमाणे ज्ञान प्राप्त होईल. परमार्थ बाबांनी अतिशय साधा सोपा सांगितलेला आहे. हा जर परमार्थ, हे जर नाम जर आपल्या वाट्याला आलं नसतं, बाबांची जर कृपा आपल्यावर झाली नसती तर काय केलं असतं? माझ्यासारखे नुसते पूजाच केली असत्या आणि पैसे गोळा केले असते. अतिशय परमभाग्य, फार मोठं परमभाग्य आपलं पाठीमागच्या जन्मातलं. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, अरे तेव्हा या विठ्ठले कृपा केली. प्रथमतः भगवंताची कृपा झाली आणि भगवंताच्या कृपेनंतर साधू संतांची गाठ पडलेली आहे. पुण्य फळले बहुता दिसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो, आज फिटले माझे कोडे, बहुत जन्माचे साकडे, अरे कोंदाटले पुढे परब्रह्म सावळे. अनंत अनंत अशा प्रकारचे उपकार केले.
केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी माय, धर्मे त्यांच्या देखिले पाय, दिले अक्षय अभय आणि दानगा. ज्याचा कधीच क्षय होऊ शकत नाही अशा प्रकारचं अक्षयाच्या प्रकारचं अभय, ज्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचं भय नाही, आणि असं अभय दान आपल्याला प्राप्त करून दिलेले आहे. फार अनंत अनंत अशा प्रकारचे उपकार आहे. अरे सहस्त्रमुखांचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेने सुखेन, वेद जाणू गेला पुढे मौनावला, ते गुह्य तुझा प्राप्त कसे. पण पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा आणि दास सद्गुरूचा तोची जाणे. कितीही जरी बाबांचं वर्णन करायचं म्हणलं तरी तोकडच आहे. म्हणून आता करायचं काय? नाम मिळालं, अनुग्रह झाला, प्रबोध झाला, महत्वाचा पुढचा प्रश्न आहे. आणि ते जर समजून जर घेतलं नाही तर मग मुखी ब्रह्मनाम हाती सत्विकर्म, पण विनियोगा विण निर्फळते. हा विनियोग करून घेण्यासाठी मेटकरी बाबांचे संगत करावं लागेल, समजूनच घ्यावं लागेल. हे जर समजून जर घेतलं नाही तर मिळून तरी काय उपयोग आहे? विनियोगाविन निर्फळते. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. हा, म्हणून फक्त स्थिर राहण्यासाठी हे हा सत्संग जो आहे तो कशा करताय? स्थिरतेसाठी. काही पुढं नाही प्रगती करता आली तरी नका करू, पण कमीत कमी आहे त्या स्थितीवर तरी स्थिर राहा.
जैशी स्थिती आहे, जैशी स्थिती आहे.
जया परमार्थाची चाड तेने सांडावी लिगाड, हे लिगाड एक नंबरचे. धरुणी भजनाची चाड नित्य नेम आदरे, सांडी मांडी परते टाके, अरे वासुदेव नाम होके, मग मोक्ष येईल सुखी नामस्मरता आदरे. घाली संताशी आसने पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे आणि इच्छिले ते पूर्वी. हे सर्व सांडायचे. प्रपंच बाधक नाही, प्रपंच पोषक आहे, पण प्रपंचावरची जी आसक्ती आहे ही आसक्ती मात्र बाधक आहे. बुधराव नेहमी सांगायचे, त्यांनी दोन मजले बांधले ना, तुम्ही चार मजले बांधा, ते बाधक नाही. पण बाधक कोणते? मी करतो आणि माझ्यामुळे होतं. म्हणून सहा दिवस जो विषय चालला मी आणि माझं, करणारी शक्ती शक्ती सर्व ती आहे, पण त्या शक्तीला विसरतो आणि आपण आपल्यावर सगळं गबाळ घेतो, नाही का? पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी. अरे वस्ती कर वस्ती आला आणि प्रातःकाळी उठोनी गेला. काय दृष्टांत दिले पहा. पक्षी दाणे टिपण्यासाठी व्हरांड्यामध्ये येतात, दाणे टिपतात आणि निघून जातात. दुसरा दृष्टांत आहे वस्ती कर वस्ती आला, अरे प्रातःकाळी उठवणी गेला. एखादा वाटसुरे गावामध्ये आला, धर्मशाळेमध्ये राहिला, किती दिवस राहिला? फक्त एक दिवस. दुसऱ्या दिवशी तो चालला दुसऱ्या गावाला, कारण तो वाटसरू आहे. तसे आपण सुद्धा वाटसरू या देहामधले, पण आपण मालक होऊन राहिले. या देहामध्ये आपण किती दिवस राहणार आहे गॅरंटी कुणाला? क्षणोक्षणी हाची करावा विचार, अरे तरावया पार भवसिंधू नाशवंत देह जाणार सगळं, आयुष्य खातो काळ सावधान, सावध राहिलं पाहिजे. म्हणून अखंड शेवटच्या क्षणापर्यंत बाबा सांगायचे, शेवटच्या क्षणापर्यंत चिंतनावर राहणं अत्यंतिक गरजेचं आहे. हा काळ सारखा पाठीमागं लागलेला आहे. घडोघडी काळ वाटियाची पाये, अरे अजून किती आहे अवकाश, हाची अनुताप येऊनी सावध, काहीतरी बोध करी म्हणा. काहीतरी म्हणजे कोणता आहे का? जो आपल्याला जो बोध दिलेला आहे त्या बोधावर सारखं राहायचे. पडून राहीन तये ठाई, पडून राहीन तये ठाई, उगाची संताची ये पायी, उगाची संताची ये पायी, न मागे न करी काही, आन तुझी विठोबा, पडोनी राहीन तये ठाई, पडोनी राहीन तये ठाई. म्हणून त्याच्यावर स्थिर राहायचे. दोलायमान स्थिती होती, हे करू का ते करू, हे करू का ते करू. अभंग आहे, सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. रात्रंदिवस अष्टाक्षरी मंत्र चालू आहे, काय करू कस करू. अष्टाक्षरी मंत्र प्रत्येक जीवाचा रात्रंदिवस चाललेले आहे आणि तो मंत्र बंद करायचा आहे आणि हा मंत्र सारखं चालू ठेवायचा आहे. अजपाजपणे उलट प्राणाचा, पण तेथेही मनाचा निर्धारू असे ठाम अशा प्रकारचा निर्धार करायचा आहे.
एकदा बुद्धीचा निश्चय जर केला रे केला, बुद्धी निश्चय आत्मज्ञान, ब्रह्मरूपी व्हावे आपणापण, ब्रह्मनिष्ठा राखे परिपूर्ण तत्परायण अहर्निशी. रात्रंदिवस त्याचा विचार साधलाच पाहिजे. हा विचार आणि अहंकार सांडिजे, मग अस्तीच वस्तू होईजे. त्या विचारावर राहायचे. तो विचार सुटला रे सुटला की हा विचार सारखा चालू झाला. अंतःकरण चतुष्टय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे सारखं उफाळू देते. त्याला स्थिरतेसाठी त्याला एकच उपाय, याशी उपाय एक थोडा आणि करू विठूचाच पोवाडा. अर्जुनाच्या पुढं ते युद्ध होतं आणि आपल्या पुढे हे रात्रंदिवस युद्ध आहे. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, आतमध्ये मन आहे आणि बाहेरचं जग आहे. ही सारखी रात्रंदिवस फायटिंग चालू. एकवीस हजार सहाशे वेळ प्रत्येक जीवाचा श्वासोश्वास चाललेला आहे आणि त्या श्वासागणित अखंड त्या प्रकारचं नामस्मरण जे आहे त्या सा नामस्मरणाची रीत फक्त समजून घ्यायची. रीत एकदा समजली समजली बाबा रात्रंदिवस अखंड अशा प्रकारचे रीतीचे सारखे उदाहरणं सांगायचे. कांद्यामध्ये बी नाही, कांद्यामध्ये बी आहे, पण कांद्याची टरफलं जर सोलत बसलो तर छप्पन्न पिढ्या जरी गेल्या तरी कांद्यातलं बी आपल्याला प्राप्त होणार नाही. काय करावं लागेल? अर्धा भाग चिरावा लागेल, वरचा भाग जमिनीत पुरावा लागेल. बरोबर? वरचा भाग जर जमिनीत पुरला तर कधी जरी किती दिवस झाले गेले तरी आपल्याला कांद्यातलं पीक मिळणार नाही. काय करावं लागेल? अरे अर्धा भाग खालचा जमिनीत पुरावा लागेल. तीन साडेतीन महिन्यामध्ये डोंगरा निर्माण होईल. पर्यायाने कांद्यामध्ये बी आहे हे नाकारता येणार नाही, पण त्याला शेतकऱ्याची औलाद आहे पाहिजे. आज सांगणार कोण आहे? पाठांतर केले, भवंच केले पाठांतर आणि वर्म राहिले दूर. आज सगळे पाठ पाठांतर चाललेले. हा पाठांतराचा विषय नाही. त्यातलं जे वर्म आहे ते वर्म जोपर्यंत आपल्याला सापडत नाही तोपर्यंत कदापि ताळमेळ जमणार नाही. वर्म ते एक आहे दृढ धरावा भाव, जाणीव नागवण लागोनी देतो ठाव, म्हणून संग टाकी सेवी अद्वैत भाव. अरे तुका म्हणे हाची संती मागे केला उपाव, सुखे विनिरोगा शून्य सारुनी तेथे आणि त्रिकूट शिखरीगा दान मिळे आयते. सगळं आयतं तयार आहे, पण हे सगळं टाकलं पाहिजे. टाकिली पात्र धुळी, धर्म नाही अधर्म नाही. आम्ही यातच अडकून राहिलोय. टाकिली पात्र धुळी धर्म अधर्म अशा कोल्हाळ चुकविला त्रिगुणांचा ओळसा. तीन गुणांच्याही पलीकडे जायचे सत्वगुणामध्ये, शुद्ध सत्वगुणामध्ये परमार्थ होते. आपण फक्त गुणामध्येच आहोत.
गुणाच्याही पलीकडचा जो आहे तो परमात्मा त्या गुणामध्ये आहे. त्रिगुण आसार, निर्गुण हे सार, आणि मग सारा सार विचार तो हरिपाठ आहे. बाबा सांगायचे हरीकडे पाठ आहे आणि इकडे तालासुरात हरिपाठ चालू आहे. काय सांगतो हरिपाठ? ज्ञानदेवा पाठ हरी हाच वैकुंठ आणि भरला घनदाट हरी दिशे. आणि हे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी माऊली सांगते, ते ज्ञान पैगा भरवे जरी मनी अति अनावे तरी संताया भजावे सर्वस्वीची. झालेली शिवा सद्गुरु सिद्धांत श्रीपादबाबा रामदासबाबा नारायणबाबा मानेबाबा माऊली महावैष्णव ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी अर्पण करून या सेवेला पूर्ण विराम देऊ. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.